नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता अशीच एक बातमी समोर आली आहे, कारण स्टार प्रवाहावर आणखीन एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहाचा टी आर पी वाढावा म्हणून स्टार प्रवाहाने नवीन मालिकेचा प्रोमो लॉन्च केला आहे. या प्रोमोच्या कॅप्शनमध्ये पाहायला मिळते की क्रूर कपटी नागेश्वर घोरपडे यांच्या डोक्यात नक्की काय शिजतंय समजणार उद्या दुपारी बारा वाजता. या मालिकेत एक प्रसिद्ध अभिनेता दिसतोय. हा अभिनेता या मालिकेत विलनची भूमिका साकारताना दिसणार आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रसिद्ध मराठी अभिनेता ajay purkar असल्याचं नेटकऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या मालिकेत ajay purkar विलनची भूमिका साकारताना दिसणार आहे असं एकंदरीत लक्षात येत आहे. तर तुम्ही स्टार प्रवाहावरची मालिका पाहतात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच फिल्मी व खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.